आज आयुक्तांच्याबरोबर शहरामधल्या निरनिराळ्या विषयांच्या संबंधामध्ये भेट घेतली संबंधित खात्यांच्या अधिकारी हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते नुकताच जो आपण आपला दवाखाना या विषयाबद्दल फार मोठा त्यांना पगार मिळालेले नाहीत त्याच्यामध्ये अनियमितता आहे ते बंद झाले याच्यासंबंधी जे आपण आवाज उठवला होता तर दोन दिवसामध्ये या सर्व डॉक्टरपासून कर्मचाऱ्यांना पगार त्यांचे जे आहे ते खात्यामध्ये जमा होणार आहे दुसरं म्हणजे त्या ठिकाणी जे जे दवाखाने ज्यांची भाडी थकलेली आहे ज्यांच्या जागा घेतल्या होत्या ती भाडी देखील दोन दिवसामध्ये दिली जाणार आहे त्या ठेकेदाराला जो कर्नाटकमधला होता त्याला ब्लॅकलिस्ट पण केलेला आहे आणि त्याची दंडात्मक कारवाई जी आहे ती कठोरपणे केली जाणार आहे अशा प्रकारच्या आयुक्तांनी सांगितलं पण याला पर्यायी व्यवस्था पण उभ्या राहायला पाहिजे आणि त्याच्यामुळे ही शासनाच्या के माध्यमातून केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आरोग्य मंदिरं उभी करण्याचं काम आता सुरू झालेलं आहे जवळजवळ चव्वेचाळीस ठिकाणी ही आरोग्य मंत्री मंदिरं उभी राहणार आहेत मी आयुक्तांना स्पष्ट सांगितलं की याच्यावर योग्य पद्धतीने मॉनिटरिंग ठेवा ही आरोग्यसेवा गोरगरीब आमच्या लोकांना योग्य पद्धतीने मिळते की नाही तर आकडा मोठा त्रेचाळीस आरोग्य मंदिरं अजून वाढणार आहेत नोव्हेंबरपर्यंत आणि प्रत्यक्ष अडुसष्टपर्यंत जाणार आहे पण प्रत्यक्ष त्या ठिकाणी जर आरोग्यसेवा उपलब्ध नाही झाली तर ती योग्य होणार नाही आणि ती सगळी दक्षता जी आहे ती त्या ठिकाणी जाणार आहे दुसरा विषय जो आहे तो फेरीवाला धोरण जे आहे हे यांनी वाचताच गुंडाळलं होतं आता काही अधिकारी जे आहेत ते निलंबित पण झालेले आहेत जे ओटी चालू होती ती पण नाही आहेत आणि त्याच्यामुळे फेरीवाला धोरणाला प्राधान्य द्या जागोजागी प्रकारचे म्हणजे गॅसच्या शेगड्या तो सगळीकडे अशा पद्धतीचे जर झाले तर फार मोठा धोका सुरक्षेला पण निर्माण होऊ शकतो त्यामुळे फेरीवाला धोरण हे ताबडतोब अंमलबजावणी करण्याकरता त्यांनी त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत महात्मा फुले मार्केटचा विषय आहे मूल्यकरणाचे विषय आहेत आपण या ढोकारी गावामध्ये एक मल्टी अशा प्रकारचं सेंटर उभं करतो आहे त्याचं देखील नारळ साबडोगला मोडणार आहे की ज्याच्यामध्ये जिम असेल आरोग्य केंद्र असेल आणि त्या भागामधल्या सगळ्या लोकांच्याकरता वरती हॉल असेल अशा प्रकारचं ते डिझाईन मीच पाठपुरावा करत होतो आणि त्याचं त्या ठिकाणी आता सुरुवात होती आहे आज त्यानिमित्ताने हा जो मालमत्ता विभागाकडे महापालिकेच्या अनेक ज्या वास्तू आहेत त्या वास्तू आईजीच्या जीवार बायजी उदार वास्तू महापालिकेची आणि त्या वास्तूचे मालक जे वा आहेत ते निर्णाऱ्या ठिकाणी लोक होऊन बसलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्याची एक आठवड्यामध्ये शेतपत्रिका मला मिळाली पाहिजे मी सांगितलं आणि त्याची अंमलबजावणी सर्वसामान्य माणसाला त्याचा उपयोग झाला पाहिजे ज्याच्याकडे चावी आहे तो त्याचा जा मालक झाला तर कसं झालं की महापालिकेच्या वास्तू आहेत अशा असंख्य वास्तू घड्यामध्ये आहेत की ज्याच्या ठाणेकरांना लाभ हा झालाच पाहिजे आणि त्याच्या देखील पुढच्या काळामध्ये अंमलबजावणी करण्याच्या संबंधी आमचं भाविकांना बोलणं झालं आहे दिव्यांग अशा प्रकारच्या शाळा मतिमंद मुलांच्या शाळा अशा मोठ्या प्रमाणामध्ये त्याची जागृती पालक संस्था तर पंचवीस तीस वर्षापासून तर यांना कुठे ना कुठे निवासी अशा प्रकारचं होस्टेल याची गरज आहे आणि त्याचा पाठपुरावा मी करत होतो आणि त्यांनी याच्या संबंधामध्ये देखील दखल घेऊन शहर विकास अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत की हे जे रिझर्व भूखंड आहे त्याचा महापालिका आणि जॉईंट व्हेंचरमधून काय करता येईल ते आपण बघून यांना आपण व्यवस्था करणं हे अतिशय गरजेचं लागलेली झालेली आहे आणि ते देखील या निमित्ताने होणार आहे धर्मवीर नगर नावाचा फार मोठा वसाह आणि याच्यामध्ये आत्ताच सहा सात आठ बिल्डिंगमध्ये दुरुस्थिती अत्यंत गरज आहे म्हणजे तिथे आता चार महिने चालू आहे तिथे निर्णय स्लॅब कोसळत आहे लीक खराब होते अजून त्यांच्या मालकीचं झालेलं नाही आहेत रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे त्याच्याकरता देखील वेगळं बजेट अजून त्यांनी केलेलं आहे आणि संबंधात देखील ते काम जे आहे ते सुरू करणार आहे असं सर्वसामान्यांच्याकरता आता सफाई कामगार आहे काही पेपररी काम करणारे कॉन्ट्रॅक्ट लेबर आहे अशा सगळ्या विषयामध्ये या दोन तासाच्या मिटिंगमध्ये आमच्या चर्चा झाल्या अजून एक ठाणे शहरामध्ये करण्यासारखं रंगसंग्रहालय म्हणून त्यांना मी सुचवलं आहे की या माध्यमातून मार्ण। कलर म्युझियम एक ठाण्यामध्ये आपण निर्माण करावं की ठाण्यामध्ये अन्य लोकं देखील त्या ठिकाणी येतील तर त्याच्यासंबंधी देखील त्याला घालणं जे आपलं आत्ता आहे कापूरबॉ नाट्यावर ते आत्ता बंद अवस्थेत आहे त्याचं नूतनीकरण करून त्या ठिकाणी करण्याचा प्रस्ताव जो आहे तो देखील आपण त्यांना दिलेला आहे तर त्याचा देखील पुढच्या काळामध्ये त्यांनी मान्य केलं आहे पण प्रत्यक्षामध्ये ते करण्यासंबंधी शेवटचा एक महत्त्वाचा विषय की अनेक करोडो रुपये या शहरामध्ये वीन्या माध्यमातून येतात परंतु त्याचं योग्य पद्धतीने त्याचं खर्च होत नाही आणि मधल्यामध्ये गपले होतात त्याचं लोकप्रतिनिधींनाही काही दाखवलं जातं आणि त्याच्यामुळे मी स्पष्ट सांगितलं आहे की आता हे जे तलाव आहे त्या तलावाचं सुशुभीकरणाकरता अडीचशे कोटी रुपये आहेत आता हे कसं करणार आहे काय करणार यांना आम्हाला पॉवर पॉईंट प्रोजेक्ट लागतात त्याच्यामध्ये नागरिकांच्याही सूचना असतात परंतु त्याची अतिशय पारदर्शकपणे एवढे पैसे आहेत जनतेचे पैसे आहेत आणि त्याची अंमलबजावणी पारदर्शकपणे होण्याकरता आपण हे करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने देखील त्यांनी ते अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत आणि तुमच्या काळामध्ये या तलावाचं सुशोभीकरण पारदर्शक होण्याच्या दृष्टीने माझा कटाक्ष राहणार आहे आणि चौकीदार म्हणून मी त्या ठिकाणी बघणार आहे आणि ते पैसे येतात आणि योग्य दिशेने योग्य पद्धतीने ते खर्च होत नाही आणि त्याच्यामुळे त्याचे पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही तर त्यासंबंधी दे देखील या निमित्ताने आमची परीक्षा